नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 21 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात घड्याळाचे काटे जुळले, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, माजी आमदार राजेश पाटील व डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्यात समझोता, नामदार हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली विजयाचा निर्धार. चंदगड विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला जोरदार हादरा, सहकार, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील प्रभावी नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश, आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त. गडहिंग्लज हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात, लोकगीते, भारुडे, लावण्या, नाटिका व विविध वेशभूषांनी रंगला कार्यक्रम. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, पालक व माजी विद्यार्थ्यांची उपस्थिती. शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर झोनल नेटबॉल स्पर्धेला प्रारंभ. शिवराज महाविद्यालयाचा उद्घाटन सामन्यात 3-0 विजय, पुरुष व महिला संघांचा उत्स्फूर्त सहभाग. विज्ञान म्हणजे केवळ पाठांतर नव्हे, तर का आणि कसेचा शोध. ICT मुंबईचे रिसर्च कॉर्नर सुदर्शन काबुगडे यांचे मार्गदर्शन. संशोधनाकडे वळा व्याख्यानाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.